नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनानंतर शरद पवार पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे भीष्म पितामह बनले आहेत. अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादी दोन गटात विभागली गेली असली तरी या कठीण काळात कुटुंबातील सर्वात मोठे म्हणून शरद पवार पक्षाचे भीष्म पितामह बनले आहेत. प्रत्येकाच्या मनात सर्वात मोठा प्रश्न आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुढे काय होईल. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकीदरम्यान अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला पराभूत करण्यासाठी काकांसोबत युती केली. त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट विलीन होणार अशी चर्चा सुरू झाली. अजित यांनी स्वतः एका मुलाखतीत म्हटले होते की दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांचीही हीच इच्छा आहे, परंतु योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. त्यांच्या अचानक निधनामुळे राष्ट्रवादीत खळबळ उडाली आहे. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या गटाची जबाबदारी कोण घेणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. अजित पवार गटाचे नेते शरद पवार गटात विलीन होण्यास तयार होतील का? शरद पवार हे अजित पवार गटांच्या नेत्यांसह भाजपच्या नेतृत्वात महायुतीत सामील होतील का, असे प्रश्न लोकांच्या मनात येऊ लागले आहे. सध्या अजित पवार गटाचे विधानसभेत 41 आमदार आहेत. लोकसभेतील सुनील तटकरे एकमेव खासदार आहेत. अजित गट केंद्र व राज्यात भाजपच्या नेतृत्वात सरकारचा भाग आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणात खासदार सुप्रिया सुळे देखील महत्त्वाची भूमिका बजावतील. विरोधी पक्षात असताना भाजप विरुद्ध आवाज उठवणाऱ्या सुप्रिया महायुतीत सामील होतील का, हा देखील मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.